भाऊ आगे बढ़ो. अरे संदेश
शिवसेना, शिवसेना,
भारतीय जनता पार्टीचा
जय हो.
शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI महायुतीचा ज्ञानेश्वर भाऊ आगे बढ़ो.
विजय असो. हम तुम्हारे साथ हैं.
संदेश भाई आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.
विजय असो. जय श्रीराम.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा. सावरोली जिल्हा परिषदेचे आपले उमेदवार श्री ज्ञानेश्वर भानुदास गायकवाड यांची निशाणी आहे धनुष्यबाण, धनुष्यबाण. त्याचप्रमाणे सावरोली पंचायत समितीच्या महायुतीच्या अधिकृत महिला उमेदवार सौ माधुरी संदेश पाटील यांची निशाणी आहे कमळ, कमळ, कमळ.
नक्कीच आमचे कुंभिवलीचे कार्यसम्राट माननीय श्री ज्ञानेश्वर भाऊ गायकवाड यांनी मागील कालामध्ये त्यांच्या कार्यकालामध्ये बरीच पाण्याची योजना असेल, गटारी, भुयारी रस्ते कामे कामे असतील, बरीच कामं त्यांच्या माध्यमातून केली आणि आमचे दोन्ही उमेदवार प्रत्येक डोर टू डोर जाऊन चांगला प्रचार करत आहेत. आणि तुम्ही तर बघत असाल, आमच्या बरोबर सर्व जनसमुदाय आमच्या पाठी आहे आणि त्या जोरावरती आम्ही हे दोन्ही उमेदवार प्रचंड असे बहुमताने विजयी करून दाखवू.
शिवसेना जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद, शिवसेना
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम.
जाऊ ना आता असेच. इथं कोण नाही ना?
तुम्ही इथे नसताना पण
मी इथं नसतो, पण आपल्याला रोजच येणं जाणं.
येणं जाणं आहे. आई नमस्कार, आशीर्वाद द्या. धनुष्यबाण आणि कमळ. तुमचं घर.
संदेश इकडे येतो. हा, घरापर्यंत आमच्या चुलीकडे जातो संदेश.
संदेश सगळीकडे.
संदेश सगळीकडे.
संदेश, संदेश.
शिवसेना भारतीय जनता पार्टी RPI महायुतीचा. ओके.
हा, आहे, आहे.